Kapil Dhoke आता आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. कपिल सर, आपलं स्वागत जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीवर. आपली प्रतिक्रिया सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयासंदर्भात. दोन याचिका सुद्धा सुप्रीम कोर्टानं फेटाळलेल्या आहेत.
नमस्कार. सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की सुप्रीम कोर्टानं पुन्हा एकदा ओबीसींना न्याय या निमित्तानं दिलेला आहे.
हं. हं.
सातत्यानं या सरकारची भूमिका म्हणजे दोन हजार चौदा पासनं राज्यात आणि देशात सत्तेवर असणाऱ्या, मधातला अडीच वर्षाचा अपवाद वगळता राज्यात आणि देशात सत्तेवर असणाऱ्या या सरकारनं सातत्यानं ओबीसींवर अन्याय करण्याचं काम केलं.
हं.
ओबीसींना अनेक ठिकाणी छळण्याचं काम केलं. निवडणुकांच्या आरक्षणामधून सुद्धा ओबीसींना त्या ठिकाणी बेदखल करण्याचं काम या सरकारनं केलं होतं.
हं. हं.
परंतु पुन्हा एकदा न्यायालयानं एक सणसणीत चपराक या सरकारला या निमित्तानं दिलेली आहे.
हं, हं.
आमचा पक्ष आणि आमचे सहयोगी पक्ष सातत्यानं ओबीसींच्या पाठीमागे राहिलेले आहेत आणि हा जो सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे ही सरकारला सणसणीत चपराक आहे आणि ओबीसींना एक एक प्रकारचा न्याय या निमित्ताने मिळालेला आहे.
हं. नक्कीच. कोर्टाच्या या निर्णयानंतर कपिल सर, तुम्हाला वाटतं का की आता तरी निवडणुका लवकर लागतील?
हा, म्हणजे आता सरकारने दोनदा म्हणजे एक ओबीसींच्या संदर्भातला निर्णय आज आला आणि या अगोदर सुद्धा निवडणुका लवकर घ्या अशा पद्धतीचा आदेश सरकारनं कोर्टानं सरकारला दिलेला होता.
हं, हं, हं. अगदी बरोबर. हं.
परंतु आता तरी ह्या निवडणुका लवकरात लवकर घेण्याचं धाडस सरकारनं दाखवलं पाहिजे. सरकार निवडणुका का टाळते आहे हा सुद्धा जनतेला, महाराष्ट्रातल्या जनतेला पडलेला मोठा प्रश्न आहे.
हं, हं.
गेल्या आता चार वर्षापासून निवडणुका नाहीत, नगर परिषदेच्या नाहीत, जिल्हा परिषदेच्या नाहीत, महानगरपालिकेच्या नाहीत, अनेक ठिकाणी प्रशासक आहेत.
हं, हं.
परंतु आता तरी सरकारनं सुप्रीम कोर्टाचा मान ठेवून निवडणुका घेण्याची हिंमत दाखवावी आणि सुप्रीम कोर्टाचा न्याय या ठिकाणी, सुप्रीम कोर्टाचा मान या ठिकाणी ठेवला पाहिजे अशी मला त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
कपिल सर, आणखी एक छोटासा प्रश्न. नवीन प्रभाग रचनेनुसार निवडणुका घ्याव्यात असं कोर्टानं म्हटलेलं आहे, माननीय कोर्टानं म्हटलेलं आहे, यावर काय सांगाल?
ठीक आहे, कोर्टानं म्हटलेला नियम यांनी पाळला पाहिजे, परंतु नवीन प्रभाग रचना करत असताना यंत्रणेचा कुठल्याही प्रकारचा गैरवापर करू नये, आपल्या सोयीचे प्रभाग त्यांनी बनवू नयेत. जे काही नियमानुसार असेल त्या पद्धतीनं ते प्रभाग रचना जाहीर करावी आणि त्यानुसारच निवडणुका घ्याव्यात.
हं, हं.
नाहीतर सत्तेतल्या लोकांचा इतिहास पाहता सत्तेचा दुरुपयोग, यंत्रणेचा दुरुपयोग हे स्वतःच्या स्वार्थासाठी सातत्यानं करत असतात. प्रभाग रचनेमध्ये सुद्धा त्यांनी अशा पद्धतीचा घोळ करू नये ही त्यांच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे.
नक्कीच, धन्यवाद कपिल सर, आपली प्रतिक्रिया जय महाराष्ट्राकडे दिलीत त्याबद्दल.